नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर 2024 मधील खगोलीय घटनांची माहिती घेऊया. 7 डिसेंबरला मंगळ वक्री होतो आहे. मंगळ ग्रह 26 महिन्यात एकदा वक्री होतो आणि अंदाजे 60 दिवस वक्री राहतो. सध्या मंगळ कर्क राशीत आहे आणि कर्क राशीत तो वक्री होतो आहे. 24 फेब्रुवारीपर्यंत मंगळ वक्री राहील आणि 24 फेब्रुवारी नंतर तो मार्गी होईल. 8 डिसेंबरला गुरु सूर्याच्या विरुद्ध दिशेला असेल. गुरु वृषभ राशीत आणि रवी वृश्चिक राशीत आहेत. सूर्यास्तानंतर पूर्वेला गुरुचे दर्शन होईल. 13 डिसेंबरला Geminids हा उल्कावर्षाव बघायला मिळेल. हा उल्कावर्षाव 4 डिसेंबर ते 17 डिसेंबर पर्यंत दिसतो. जेमिनी म्हणजे मिथुन राशीतून हा उल्कावर्षाव सुरू होताना दिसतो, म्हणून याला Geminids म्हणतात. ॲस्टेरॉइड 3200 पॅथिऑन हे या उल्कावर्षावाचे मुख्य कारण आहे. 13 डिसेंबरला सर्वात जास्त म्हणजे ताशी 150 उल्का पडताना दिसतील, परंतु शुक्ल त्रयोदशीच्या चंद्राच्या प्रकाशामुळे हा उल्कावर्षाव दिसण्याची शक्यता कमी आहे. रात्री 2 वाजता हा उल्कावर्षाव पूर्वेला दिसू शकतो. 21 डिसेंबरला अयन बदल आहे. उत्तरायणाची सुरुवात 21 डिसेंबर पासून होते. सूर्य सर्वात जास्त दक्षिणेला या तारखेला असतो. या दिवशी सूर्यकिरणे मकर वृत्तावर लंब असतात. इथून पुढे 6 महिने सूर्य उत्तरेकडे सरकताना दिसतो. 22 डिसेंबरला Ursids हा उल्कावर्षाव दिसेल. Ursids उल्कावर्षाव 17 डिसेंबर ते 26 डिसेंबर या काळात दिसतो. उर्सा मायनर या नक्षत्र समूहातून हा उल्कावर्षाव सुरू होताना दिसतो, म्हणून याला Ursids असे म्हणतात. कॉमेट 8P Tuttle हा या उल्कावर्षावाचे कारण आहे. 22 डिसेंबरला सर्वात जास्त म्हणजे ताशी 10 उल्का पडताना दिसतील. रात्री 1 वाजता उत्तर उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला हा उल्का वर्षाव बघायला मिळेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.